Shri Swami Samarth, Jai Shankar. Shani महाराजांची साडेसाती. साडेसाती हा शब्द उच्चारला की आपल्या मनात भीतीच बसते, पोटात गोळाच येतो. अरे बापरे, आता साडेसाती लागणार, आता काय त्रास होणार, या भीतीनेच आपण विचारात पडतो. पण खरंच शनी महाराजांच्या साडेसातीचा त्रास होतो का? खरंच शनी महाराज आपल्याला खूप वाईट दिवस दाखवतात का? आपलं होत्याचं नव्हतं करतात का? शनी महाराजांची का एवढी भीती आपल्या मनामध्ये की साडेसाती म्हटलं की आपण घाबरतोच? शनी महाराजांकडे आपण तुसड्या नजरेनेच बघत असतो. एक भीतीच असते आपल्याला त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये. आपण आपल्या बोलीभाषेतही म्हणतच असतो, काय शनी मागे लागला आहे, काय साडेसाती माझ्या मागे लागली आहे. ही भीती आपली शनी महाराजांबद्दल आपल्या मनात आहे. हा साडेसातीबद्दलचा गैरसमज आपल्या मनात खूप खोलवर रुजला गेलेला आहे. पण खरंच शनी महाराज आपल्याला त्रास देत आहेत का? तर नाही. शनी महाराज सूर्यपुत्र शनिदेव ही न्यायाची देवता आहे. हे न्यायप्रिय आहेत आणि त्यामुळेच शनी महाराज हे कधीही कुणाचंही वाईट कधीच करत नाहीत. आपली साडेसाती जेव्हा चालू होते ना, तेव्हा शनी महाराज आपल्याला माणसांची पारख करून देतात. आपल्याला माणसांची ओळख व्हायला सुरुवात होते. साहजिकच या 7.5 वर्षामध्ये शनी महाराजांच्या साडेसातीच्या काळात आपला संघर्ष तर नक्कीच चालू होतो, पण आपल्याला त्यातनं आपल्याच कर्मानुसार शनी महाराज फल देत असतात. मग ती कर्म आपली या जन्मातली असो किंवा आपल्या पूर्वजन्मातली. शनी महाराज आपली खूप परीक्षा घेतात. त्यांच्या साडेसातीच्या काळात आपले निर्णय चुकतात, योजना फसतात. बऱ्याच वेळेला आपल्या हाती तोंडी आलेला घासही आपल्या हातातून निघून जातो. अगदी आपला जीव मेटाकुटीला येतो, जीव नकोसा होऊन जातो, इतका आपली परीक्षा बघितली जाते. पण या परिस्थितीमध्येही जे स्वतःवर विश्वास आणि चिकाटी ठेवतात ना, ती माणसं या शनी महाराजांच्या साडेसातीतून तावून सलाखून निघतात. शनी महाराजांची चाल मंद असल्यामुळे आपली प्रगतीही या काळात उशिरा व्हायला सुरुवात होते. कारण का जे काम आपलं उद्यावर होणार असतं ते साहजिकच 8 दिवसावरती किंवा 15 दिवसावरती, तर कधीकधी महिन्यावरती पण ते काम लांबणीवर पडतं. शनी महाराजांच्या साडेसातीत आपला भाग्योदय होतो हेही तितकंच खरं आहे. फक्त एवढंच आहे की आपले कर्म तेवढे चांगले असायला हवेत. शनी महाराजांना काय आवडतं? आपले कर्मच प्रामाणिक केलेले आवडतात. आपण चुकीचं न वागणं हे शनी महाराजांना आवडतं. शनी महाराजांच्या आवडत्या सेवा म्हणजे काय?
म्हणजेच आपण आपल्या आईवडिलांना त्रास न देणं, त्यांचा मान ठेवणं, आपल्या गुरूंचा मान ठेवणं, वृद्ध व्यक्तींना मदत करणं, अपंग व्यक्तींना मदत करणं, रस्त्याने सहज कुणीही जात असेल, अपंग असेल, वृद्ध असेल, त्यांना नकळत मदत करणं. हा विचार करून मदत करणं याला अर्थ नाही आहे, कारण का तो आपला स्वार्थ ठरतो. जो आपण निस्वार्थपणे मदत करतो ना, ती शनी महाराजांना प्रिय असते. शनी महाराजांच्या ह्याच सेवा असतात, बाकीच्या सेवा करण्यापेक्षा हीच कर्म आहे जी शनी महाराजांना अत्यंत प्रिय असतात. आणि ह्या हल्ली तर आपल्या इथे आईवडिलांची सेवा मुलं करतच नाहीत, उलट उद्धटपणे बोलणंच असतं आईवडिलांना. हीच कर्म आपल्याला साडेसातीत त्रास देणारे असतात, हे लक्षात ठेवूनच आपण आपली कर्म सुधारावीत. आपण कोणाचा द्वेष तर करत नाही ना, आपण आपल्या कर्तव्यात कमी पडत नाही येत ना, आपल्यामुळे कुणाला मानसिक त्रास तर होत नाही येत ना, हे सगळं आपण तपासून बघायचं असतं. कारण आपण आपल्या कुठल्याच कर्तव्यात कमी नाही पडलं पाहिजे. मग ते कर्तव्य आईवडिलांसंदर्भात असो, मुलांचं असो, सासू सासऱ्यांबद्दल असो, नवरा बायकोंबद्दल असो, जी काही आपल्या नात्यातली कर्तव्य असतात ती आपल्याला प्रामाणिकपणे पार पाडावी लागतात. त्यामध्येही कुठलाच द्वेष आपण करता कामा नये. कारण आईवडील म्हणून आपण आपला जो वारसा असतो, संपत्तीचा असेल, जसा तो आपण आपल्या मुलांकडे सुपूर्द करत असतो ना, तसाच आपल्या कर्माचाही वाटा आपण आपल्या मुलांकडे सुपूर्द करत असतो. पाप पुण्याचा हिशोब हा आपल्या मुलांकडेही जातो. त्यामुळे आपल्या मुलांना जशी आपण आपली प्रॉपर्टी आनंदाने देतो, तसेच आपले चांगले कर्मही आपल्या मुलांच्या वाट्याला यावेत आणि त्यांनी त्याचा चांगला उपभोग घ्यावा, हीच इच्छा धरून आपण आपले हे कर्म नेहमीच करावेत. शनी महाराजांच्या साडेसातीत उपाय करता येण्यासारखे म्हणजेच गोरगरिबांना मदत करणं, अपंग व्यक्तींना मदत करणं, वृद्ध व्यक्तींना मदत करणं, आईवडिलांची सेवा करणं, अनाथांची सेवा करणं, आपल्याला जे जमेल ती सेवा करणं. ह्याच्यात सगळ्यात अत्यंत चांगला उपाय म्हणजे जे साडेसाती असते किंवा साडेसाती सुरू व्हायच्या आधी जर गरीब लोकांना, वृद्ध लोकांना, अनाथांना जर ब्लँकेट दान केलं तर ही खूप छान सेवा आहे आणि हा खूप छान उपाय आहे शनी महाराजांना प्रसन्न करण्याचा. शनी महाराज हे महादेवांचे परमभक्त आहेत, त्यामुळे महादेवांची भक्ती करावी, महादेवांचं रोज दर्शन घ्यावं, तसंच मारुतीचीही उपासना करावी. मारुतीची उपासना केल्यानेही आपल्याला साडेसातीत जो काही त्रास होत असेल, शनी महाराजांची जी काही कुदृष्टी आपल्यावरती पडत असेल, त्यांनी त्रास होत असेल, तर महादेवांचा आणि मारुतीची उपासना केल्याने आपल्याला साहजिकच शनी महाराजांचा साडेसातीचा त्रास कमी जाणवतो. यावेळेला मारुतीची उपासना म्हणजेच अर्थात मारुती स्तोत्र, बजरंग बाण हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड ही स्तोत्र म्हणावेत. तसेच शनी महाराजांचाही मंत्रजप करावा. आपल्या इष्टदेवतांचाही मंत्रजप आपण नेहमी करावा. जे कोणी आपले इष्टदैवत असेल, स्वामी समर्थ, शंकर महाराज, गजानन महाराज, साईबाबा, जे कोणी असेल त्यांचा मंत्रजप नक्कीच करावा. आपल्या मनातील शनी महाराजांची भीती काढून, आपले नकारात्मक विचार काढून आपण सत्कर्म करत राहावं. आपले चांगले विचार, आपली सकारात्मकता चिकाटीने आपले प्रयत्न सतत करत राहावे आणि आपला स्वतःवरचा, आपल्या कर्मांवरचा, आपल्या भक्तीवरचा विश्वास कधीच ढळून द्यायचा नाही. त्यामुळे साडेसातीला घाबरून न जाता साडेसातीमध्ये अनुभव घ्या की आपलं कोण आहे, परकं कोण आहे, हे शनी महाराज नक्कीच दाखवून देतात. मी माझ्या साडेसातीमध्ये माणूस कसा आहे याची ओळख नक्कीच केलेली आहे आणि आपल्याला स्वावलंबी शनी महाराज आपल्या साडेसातीत नक्कीच बनवतात. त्यामुळे साडेसातीला अजिबात घाबरून न जाता साडेसातीमध्ये सेवा करा. आत्तापासूनच आपले कर्म प्रामाणिक करायला सुरुवात करा. शनी महाराज नक्कीच भरभरून देतात. हा साडेसातीचा काळ म्हणजे अडीच, पहिली वर्ष अडीच, दुसरी अडीच आणि तिसरा टप्पा अडीच वर्षाचा. पहिला अडीच वर्षाचा टप्पा म्हणजेच आपण आपले कर्म करणं. दुसरा टप्पा आपण आपल्या केलेल्या कर्मात किती प्रामाणिक आहोत, किती चिकाटीने ते प्रयत्न सतत करत राहतो हे शनी महाराज बघतात. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये शनी महाराज आपल्या कर्माचं फळ आपल्या पदरी टाकतात. त्यामुळे सेवा करा, भक्ती करा आणि कर्म प्रामाणिक करा. स्वामी नेहमी सांगतात की आपल्या भक्तीपेक्षा आपला कर्मयोग श्रेष्ठ असतो. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.